मुंबई में AIIFA स्टील महाकुंभ प्रदर्शनी का शुभारंभ। महाराष्ट्र में गढ़चिरौली बनेगा स्टील इंडस्ट्रियल का हब, देवेंद्र फडणवीस। AIIFA स्टील महाकुंभ में 7 कंपनियों ने महाराष्ट्र में 80,000 करोड़ के निवेश हेतु सरकार से किया करार। AIIFA sustainable steel manufacturers association ने मुंबई के गोरेगांव स्थित बॉम्बे एग्जीबिशन सेंटर में अपने 37वें अंतर्राष्ट्रीय सम्मेलन AIIFA स्टील महाकुंभ प्रदर्शनी का भव्य आयोजन का किया है। महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एवं केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी के हाथों इसका उद्घाटन हुआ। इस मौके पर ग्रीन स्टील के भविष्य एवं तकनीकी विषय पर आधारित इस कार्यक्रम में नीति निर्माताओं, उद्योग जगत के नेताओं, वैश्विक प्रतिनिधियों और नवप्रवर्तकों को एक बड़े मंच पर लाया गया है, ताकि भारत के इस्पात उद्योग के भविष्य को बड़ा आकार दिया जा सके। ये 2 दिवसीय प्रदर्शनी 19 से 20 सितंबर तक नेस्को में चलेगी। इस स्टील महाकुंभ में केंद्रीय नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रहलाद जोशी, मुख्यमंत्री महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस, उद्योग मंत्री उदय सामंत, डॉक्टर पी. अंबालगन IAS, सचिव उद्योग महाराष्ट्र सरकार, डॉक्टर एंजेला लुसिगी, स्थानीय प्रतिनिधि, UNDP India के अलावा सूरज भंडारी Electrotherm India limited, Balasubramaniam Prabhakaran Lloyds Metals and Energy limited, Yogesh Mandhani, AIIFA अध्यक्ष एवं कमल अग्रवाल, AIIFA मानद महासचिव सहित AIIFA नेतृत्व के गणमान्य सदस्य भी मंच पर उपस्थित थे। इस अवसर पर 7 कंपनियों ने महाराष्ट्र सरकार के साथ राज्य निवेश के क्षेत्र में महत्वपूर्ण करार किया है, उसके दस्तावेजों का आदान प्रदान भी किया गया। बाइट।
लोकप्रिय आणि कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, देशाचे मंत्री आदरणीय प्रल्हाद जोशी साहेब, आमच्या विभागाचे सचिव आदरणीय अल्बनगंजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले स्टील क्षेत्रातले सगळे दिग्गज उद्योजक आणि मोठ्या संख्येनं उपस्थित स्टील इंडस्ट्रीमधले उद्योग विभागाला सहकार्य करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सगळ्यांच्या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. आणि मी आताच आपल्या सगळ्यांच्या वतीनं जोशी साहेबांना सांगत होतो की काही वर्षापूर्वी गडचिरोली हा जिल्हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जायचा आणि आज जर आपण गडचिरोली जिल्ह्याकडे बघितलं तर भविष्यातला उद्योगनगरी म्हणून ओळखला जाणारा जिल्हा जर महाराष्ट्रातला कुठचा असेल तर तो गडचिरोली असेल. त्याची मुहूर्तमेढ रोवण्याचा आजचा हा कार्यक्रम आहे. मी हे देखील जोशी साहेबांना सांगितले की आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्वतः गडचिरोली जिल्ह्याला दत्तक घेतलंय. आणि आताच प्रभाकरणजी मला सांगत होते की हजारो लोकांच्या हाताला काम देण्याचं काम ही स्टील इंडस्ट्री तर करतेच, परंतु त्याच्या पुढचं जाऊन सामाजिक काम या गडचिरोलीमध्ये ज्या उद्योजकांकडनं चालू आहे, या उद्योजकांमध्ये आपला देखील आता सहभाग होणार आहे. नक्षलवादी मुलाच्या हातातली बंदूक काढून घेऊन त्याला रोजगार देण्याचं काम आज या स्टील इंडस्ट्रीच्या माध्यमातून होतं, हे देखील शासनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ आपला घेत नाही. आज सुमारे 80,000 कोटीचे MOU आम्ही करतोय आणि त्याच्यातनं 1 लाख बेरोजगार मुलांना रोजगार आम्ही उपलब्ध करून देणार आहे. मुख्यमंत्री मोदयांना फक्त मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकच विनंती करायची आहे की आत्ता प्रभाकरणजी सांगत होते की उद्योग विभागानं आमच्या MIDCनं त्यांना जमीन देण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी काही अडचणी आल्या, त्या मुख्यमंत्री मोदयांनी क्षणाचा देखील विलंब न लावता त्या ठिकाणी त्यांनी दूर केलेल्या आहेत. मी प्रभाकरणजींना आता सांगत होतो की ज्यावेळेस स्टील इंडस्ट्री आता गडचिरोलीमध्ये येणार आहे तर त्याची इकोसिस्टीम चंद्रपूर आणि या संपूर्ण परिसरामध्ये जनरेट झाली पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्हाला जर पाऊल उचलता आलं तर आपण उचलावं अशा पद्धतीची विनंती त्यांना केल्यानंतर त्यांनी एक साहेब मागणी आपल्याकडे केली की आपल्याकडे असलेले लँड ॲक्विजिशन ऑफिसर हे कमी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी त्यांना तुमच्या वतीनं सांगितलं की तुम्हाला जेवढे लँड ॲक्विजिशन ऑफिसर लागतील तेवढे आम्ही देऊ, पण तुम्ही सांगितलेल्या कालावधीमध्ये तुमची इंडस्ट्री तयार करा आणि आमची बेरोजगारी दूर करा. हे शासनाच्या वतीनं देखील प्रभाकरणजी आणि सगळ्या स्टील इंडस्ट्रीच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना मी विनंती करतो. पुन्हा एकदा MOUच्या निमित्तानं प्रल्हाद जोशी साहेब आज महाराष्ट्रामध्ये आले, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, आपल्याला देखील शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये दिलेल्या कालावधीमध्ये आपण इंडस्ट्री पूर्ण करावी ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.